नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चलन या धड्यावरील एक प्रश्न बघतोय. तर प्रश्न आहे, जर अठरा वस्तू एकशे पस्तीस रुपयाला असतील तर तशा बत्तीस वस्तू किती रुपयाला असतील? तर चला मग बघूयात. जर अठरा वस्तू ह्या एकशे पस्तीस रुपयाला असतील आणि अशा बत्तीस वस्तूंची किंमत जर आपल्याला काढायची असेल तर ती किंमत पहिल्यांदा आपण एक्स मानूया. आणि पुढे काय करायचं तर या दोन्ही संख्यांचा तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे काय तर बत्तीस गुणिले एकशे पस्तीस त्याला भागिले अठरा राहिलं एक्स. आता अठरा आणि एकशे पस्तीस या दोन्ही संख्या नऊच्या पाड्यात येत आहेत, तर नऊ दुनी अठरा आणि पंधरा नव्वे एकशे पस पस्तीस. माझा राहिलं काय तर बत्तीस दोन आणि पंधरा यामध्ये दोन न बत्तीसला भाग जातोय, बे एके बे आणि सोळा दुने बत्तीस. मग काय राहिलं तर सोळा गुणिले पंधरा बरोबर एक्स. आणि या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत मिळेल दोनशे चाळीस रुपये. अशाच प्रकारचा खाली एक प्रश्न आहे, वीस वस्तू जर पंच्याऐंशी रुपयाला असतील तर नऊ वस्तूंची किंमत किती? हा प्रश्न सोडवून कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की द्या. धन्यवाद.